दसरा या सणाविषयी अतिशय सुंदर माहिती आणि निबंध. भारत हा सण उत्सवांचा देश आहे. येथे प्रत्येक ऋतूत, प्रत्येक महिन्यात धर्मानुसार, परंपरेनुसार वेगवेगळे सण साजरे केले जातात. त्यामध्ये दसरा हा एक अतिशय महत्त्वाचा सण आहे. दसऱ्याला विजयादशमी असेही म्हणतात. अश्विन शुद्ध दशमीला दसरा हा सण साजरा केला जातो. या दिवशी चांगल्या गोष्टीचा वाईटावर विजय झाला अशी परंपरा मानली जाते. दसऱ्याबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. श्रीरामांनी लंकेचा रा राजा रावणाचा पराभव करून सीतेची सुटका केली, ही कथा सर्वश्रुत आहे. त्यानंतर श्रीरामांनी विजय मिळवल्यामुळे त्या दिवशीचा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. काही ठिकाणी देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध केला, त्या घटनेची आठवण म्हणूनही हा सण साजरा केला जातो. त्यामुळे दसरा हा सण शौर्य, पराक्रम आणि विजयाचे प्रतीक मानला जातो. दसऱ्यापूर्वी नऊ दिवस नवरात्री हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. या नवरात्रीत देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. गावागावात देवीच्या मूर्ती बसवल्या जातात. आरत्या, भजन, कीर्तन होत असते. उपवास, जागरणे, गरबा, दांडिया अशा धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण पवित्र आणि मंगलमय होते. दसऱ्याच्या दिवशी लोक एकमेकांना आभाळी सोनं म्हणजेच अपराजित आणि आपट्याची पाने देतात. याला सोने देणे असे म्हणतात. सोने देण्यामागील उद्देश म्हणजे समृद्धी, ऐश्वर आणि सुखशांतीची प्रार्थना करणे. सोने घ्या, सोने द्या, सोन्यासारखे व्हा असा सुंदर संदेश या परंपरेतून दिला जातो. दसऱ्याला शस्त्रपूजा करण्याचीही परंपरा आहे. विशेषतः शेतकरी, सैनिक, व्यावसायिक लोक आपापली हत्यारे, साधने, उपकरणे यांची पूजा करतात. लोहार, सुतार, कारागीर, शेतकरी यांच्यासाठी हा सण खूप महत्त्वाचा असतो. पूजा केल्यानंतर नवीन कामांची सुरुवात या दिवशी केली जाते, कारण विजयादशमी हा शुभ दिवस मानला जातो. दसऱ्याला रावण दहन करण्याची प्रथा देखील आहे. मोठ्या मैदानावर रावणाचे पुतळे तयार केले जातात आणि त्यांना आग लावली जाते. यातून वाईटाचा अंत होतो आणि चांगल्या गोष्टीचा विजय होतो असा संदेश दिला जातो. मुलांना ही गोष्ट अतिशय आवडते. मराठा साम्राज्याच्या इतिहासात दसऱ्याला विशेष महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या पराक्रमाच्या अनेक मोहिमा दसऱ्याच्या दिवशीच सुरू केल्या होत्या. दसऱ्याच्या दिवशी महाराज दरबार भरवत आणि सरदार, मावळे, सैनिक यांना सन्मान देत. त्यामुळे दसरा हा सण धैर्य, शौर्य आणि पराक्रमाचा दिवस म्हणूनही गौरवला जातो.
आजच्या काळातही दसरा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शाळांमध्ये, कार्यालयांमध्ये, सरकारी व खाजगी ठिकाणी दसरा साजरा केला जातो. या दिवशी लोक अनेक नवीन वस्तू खरेदी करतात. वाहनांची, घरांची, दुकानांची पूजा केली जाते. सर्वत्र आन आनंदाचे वातावरण असते. दसरा हा सण आपल्याला एकता, विजय आणि चांगुलपणाचा संदेश देतो. अंधारावर प्रकाशाचा, अन्यायावर न्यायाचा, वाईटावर चांगुलपणाचा विजय होत राहावा हा दसऱ्याचा मुख्य उद्देश आहे. निष्कर्ष. दसरा हा सण भारतीय संस्कृतीतील विजयाचा, आनंदाचा आणि ऐक्याचा प्रतीक आहे. हा सण आपल्याला जीवनात सदैव चांगुलपणा, सत्य आणि धैर्य जोपासण्याची प्रेरणा देतो. म्हणूनच दसरा हा सण आपल्या आयुष्यात अत्यंत महत्त्वाचा आहे.